उद्धव ठाकरेंचा भाजप आणि संघाला दे धक्का, डझनभर नेत्यांचा ठाकरे गटात जाहीर प्रवेश. राज्यात झालेली पक्षफूट, त्यात शिवसेना पक्षचिन्ह गेल्यानंतरही ठाकरे गटात येणाऱ्यांची संख्या वाढतच चालली आहे. आगामी लोकसभा आणि महायुतीत राष्ट्रवादी सामील झाल्यानंतर अनेकांनी ठाकरे गटात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. यातच आता ठाकरेंनी भाजप आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला जोरदार झटका दिला आहे. भाजप आणि संघातील अनेकांनी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत ठाकरे गटात जाहीर प्रवेश केला आहे. उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत मातोश्रीवर आज पक्ष प्रवेश सोहळा पार पाडला. यावेळी भाजप उत्तर मुंबई जिल्हा सचिव प्रदीप उपाध्याय, विश्व हिंदू परिषदेचे घनश्याम दुबे यांनी त्यांच्या सहकाऱ्यांनी आज ठाकरे गटात प्रवेश केला आहे. यावेळी उद्धव ठाकरे यांनी त्यांना शिवबंधन बांधून पक्षात स्वागत केले आहे. याचसोबत अनेकांचा पक्ष प्रवेश देखील पार पाडला. यामध्ये विश्व हिंदू परिषदेचे गोरेगाव विभाग धर्मादाय प्रमुख व भारतीय ब्राह्मण स्वाभिमान परिषदेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष रविचंद्र उपाध्याय, उत्तर मुंबई जिल्हा उपाध्यक्ष आंतरराष्ट्रीय बजरंग दलाचे अक्षय कदम, भाजप जिल्हा महिला उपाध्याय माधवी शुक्ला, भाजप जिल्हा महासचिव राम उपाध्याय, राष्ट्रीय महासचिव अखिल भारतीय ब्राह्मण परिषद संजय शुक्ला, बजरंग दल तालुका प्रखंड प्रमुख सूरज दुबे यांनी देखील ठाकरे गटात जाण्याचा प्रवेश निर्णय घेतला आहे. दरम्यान यावेळी उद्धव ठाकरे म्हणाले की, आम्ही गर्वाने हिंदू आहोत असं सांगत असताना आम्ही नालायक लोक मात्र हिंदुत्वात भेदभाव करणार आहेत, त्यांच्यापासून सावध राहा. भगवा हा भगवाच असतो. श्रीकृष्ण, श्रीराम, भवानी माता या सर्वांचा आहे, पण त्यातही काही जण भेदभाव करत आहेत, अशी टीकाही ठाकरे यांनी केली. यातच आज तुम्ही सर्वांनी मोकळेपणाने आपल्या भावना मांडल्या. मन की बात तर विचार करून केली जाते, पण आज या सर्वांनी दिल की बात सांगितली, असा टोलाही त्यांनी लगावला.